नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो टॉपिक आहे तर DESCIPLINE मध्ये राहा तरच पोस्ट मिळेल. ठरवलं ना एकदा करायचं तर करायचंच आहे. पोस्ट काढून तुमची लायकी दाखवायची की तुम्ही कोण आहात. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, जे कोणी आता कंबाईनची तयारी करणार असतील त्यांनी DESCIPLINE मध्ये राहणं फार गरजेचं आहे. विदाऊट डिसिप्लिन तुम्हाला कोणतीही पोस्ट या परीक्षेमधून मिळणार नाही. डिसिप्लिन म्हणजे शिस्त, जे तुम्ही ठरवलेलं आहे त्या गोष्टी त्या त्या दिवशीच करणं, त्या त्या वेळेलाच करणं आणि त्या दिवसाला न्याय देणं शिस्तीमध्ये राहून. ठीक आहे, एक असतं बेशिस्त आणि एक असते शिस्त. बेशिस्त राहणाऱ्या विद्यार्थ्याला कधीही पोस्ट मिळणार नाही. मात्र जो शिस्तमध्ये आहे, जो त्याचं टाइम टेबल मनापासून रेग्युलरली फॉलो करतोय, ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या दिवशी त्याच्या टाइम टेबलमध्ये नमूद असतात, कोणतं पुस्तक वाचायचं आहे, त्या पुस्तकातलं काय मला करायचं आहे, हा जो प्लॅन असेल आणि तो प्लॅन एका शिस्तमध्ये राहून हळूहळू डे बाय डे करेल त्यालाच ती पोस्ट मिळणार आहे. आणि पोस्ट काढल्यानंतरच ह्या समाजाला जे आहे ते तुमची लायकी काय आहे ते कळून येते. नाहीतर पाच ते दहा वर्ष झाला अभ्यास करत बसलाय, जो पण रिझल्ट येत नाही तोपर्यंत समाज सुद्धा तुम्हाला स्वीकारत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता जर पडलायच याच्यामध्ये तर एखादी पोस्ट काढूनच सर्वांना दाखवा की तुम्ही काय चीज आहे ते. अजूनही वेळ गेलेली नाही, अजून सुद्धा आपल्याला कंबाईनच्या परीक्षेला टाइम आहे. त्याच्यामुळे जर झोपलेले असाल तर जागे व्हा. ऑलरेडी चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे की अभ्यासाचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं आहे, त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करा किंवा त्याचा आधार घेऊन तुम्ही तरी तुमचं नियोजन अभ्यासाचं बनवा आणि एखादी पोस्ट काढण्यासाठी सर्वांनी मनापासून प्रयत्न करा. अजून लांब आहे, अजून परीक्षा लांब आहे असं म्हणत गेला गळ्यापर्यंत कधी फासेल तुम्हाला देखील कळणार नाही, कारण वेळ ही हातातून निसटून जात असते प्रत्येक क्षणाला, प्रत्येक सेकंदाला. आणि हा व्हिडिओ ऐकताना देखील लक्षात ठेवा. त्याच्यामुळे DESCIPLINE मध्ये लवकरात लवकर या. आठ तास अभ्यास करायचा आहे तर आठ तासाची शिस्त तुमची रेग्युलरली दिसली पाहिजे. काहीही होऊ दे तिथं, पण ते मी आठ तास अजिबात वाया घालवणार नाही. हे तुमच्या एकदा डिसिप्लिन तुम्ही केलं, डेफिनेटली तुम्हाला एखादी तरी पोस्ट मिळणार आहे. आणि जो पण जर ठरवलंय तर ठरवलंय तर ठरवलंय, स्वतःशी प्रामाणिक राहिल्याशिवाय तुम्हाला या क्षेत्रामध्ये काहीही मिळणार नाही. आणि गव्हर्नमेंट तरी तुम्हाला सॅलरी का द्यायचं जर तुम्ही स्वतः प्रामाणिक नाही आहे त्याच्या संबंधात. तर त्यामुळे DESCIPLINE मध्ये या लवकरात लवकर आणि एखादी पोस्ट काढण्यासाठी सर्वांनी मनापासून प्रयत्न जे आहेत ते करायचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर डिसिप्लिन एकच गोष्ट अशी आहे की जी तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी डेफिनेटली शंभर टक्के मदत करू शकते. सगळं केलंय, नियोजन बनवलंय, प्लॅनिंग केलंय, सर्व सगळी संदर्भ पुस्तकं तुम्हाला माहिती आहेत, लोकसेवाचं एकवीस हजार बावीस हजारचा प्रश्न तुमच्या तुमच्याकडे आहे, ढवळेचं पुस्तक तुमच्याकडे आहे, मात्र ते एका शिस्तबद्ध पद्धतीने तुम्ही करत नाही आहात. याचा अर्थ तुमचं टाइम मॅनेजमेंट कुठेतरी लॉक होतंय, तुम्ही जे टाइम टेबल बनवता हे कुठेतरी लॅग झालेलं आहे, विचार करण्यामध्ये वेळ घालवताय, थिंकिंग करण्यामध्येच तुमचा जास्त वेळ चाललाय, आरामामध्येच अजून दिवस चाललाय, कारण तुमच्या मनाला आतून कुठेतरी फील होत असते की अजून परीक्षा लांब आहे, थोड्या वेळाने करूया. फ्रेश माइंडवरती सगळा खेळ तुमचा चालू आहे की आता मला अजून ठीक वाटत नाहीये, थोड्या वेळाने करूया, मला ज्यावेळी फ्रेश वाटेल त्यावेळी करूया, थोडासा अजून चहा घेऊया, मग हे करूया. पण ते तुम्हाला काहीही कामाला येणार नाही, लक्षात ठेवा. अजिबात ते काही कामाला येणार नाही. बसायचं तर बसायचं, आठ तास अभ्यास करायचा आहे तर आठ तास अभ्यास करायचा आहे. ही एकच गोष्ट डिसिप्लिन जी आहे हीच तुम्हाला शिस्तबद्ध मार्गाने जर तुम्ही गेला शंभर टक्के तुम्ही तुमच्या यशापर्यंत जे आहे ते पोहोचू शकता. डिसिप्लिन म्हणजे फक्त वेळ पाळणं नाही, लक्षात ठेवा. डिसिप्लिन म्हणजे फक्त वेळ पाळणं नाही, तर आपल्या स्वप्नाची निष्ठा राखणं म्हणजे डिसिप्लिन. दररोज थोडं थोडं पुढं जाणं, थकला तरी थांबू नका, कारण पोस्ट तुमच्या जवळ आहे, लक्षात ठेवा. थोडासाच अवधी आहे, ठीक आहे, तिथपर्यंत पोहोचला डेफिनेटली तुम्हाला एखादी पोस्ट जी आहे ती मिळणार आहे. आणि एकदा का पोस्ट मिळाली, पाठीमागचं फेल्युअर सगळं झिरो होतं आणि तिथून पुढे तुमच्या नवीन आयुष्याला सुरुवात होते. आत्ता तुम्ही संघर्षामध्ये आहात, फेल्युअरमध्ये आहात, ठीक आहे, ती गोष्ट मान्य आहे, पण हेच डिसिप्लिन तुम्हाला पाळून ते तुमच्या स्वप्नाशी निष्ठा राखून तुम्हाला थोडं थोडं रेग्युलरली पुढं पुढं जायचं आहे आणि एखादी पोस्ट काढून तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे, हे लक्षात ठेवा. ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा तुम्हाला कोणीही सांगणार नाही, त्याच्यामुळे अजूनही वेळ आहे, जागे व्हा. दिवस पटकन चाललेले आहेत हातामधून आणि वेळ आपल्याकडे कमी आहे, त्या वेळेचा सदुपयोग करून एका शिस्तबद्ध मार्गातून आपल्याला पोस्ट जे आहे ते काढायचे आहे. ओके, त्याच्यानंतर तुमचं नाव लिस्टमध्ये यावं यासाठी मार्क्स नव्हे तर शिस्त काम करते. तुमचं नाव लिस्टमध्ये यावं यासाठी मार्क्स नव्हे तर जे शिस्त आहे ते काम करत असतं, कारण तुम्ही एका प्रोसेसमधून चाललेले जात असता, कायम लक्षात ठेवा. एका प्रोसेसमधून तुम्ही कायम जात असता आणि प्रोसेसमधून गेल्यानंतर सगळ्या गोष्टी तुमची प्रॅक्टिस होऊन त्याचं हंड्रेड पर्सेंट जे आउटपुट आहे ते परीक्षेच्या पेपरच्या रिझल्टमधून बाहेर पडतं. त्याच्यामुळे डिस्टेट कोणी डिसिप्लिनमध्ये राहतात त्यांनाच पोस्ट मिळते, हे सुद्धा मी तुम्हाला इथं नमूदपणाने मी सांगत राहतो. त्याच्यामुळं शिस्तबद्ध राहा, शिस्तबद्ध कार्यक्रम राबवा, शंभर टक्के तुम्हाला यश परीक्षेमधून मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आजपासून ठरवा, शिस्त हीच माझी ओळख आहे आणि पोस्ट हेच माझं ध्येय आहे. काहीही झालं मी व्यवस्थित शिस्त पाळून जे काही इथून पुढचे दिवस राहिलेले असतील त्या शिस्त शिस्तबद्ध पद्धतीने अभ्यासक्रम करून नियोजन करून मी माझं ध्येय जे काही तुमचं ड्रीम असेल हे गाठण्याशी गाठण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही या व्हिडिओशी सहमत असाल आणि तुम्हाला पोस्ट हवी असेल तर कॉमेंटमध्ये नक्कीच लिहा येस म्हणून. डेफिनेटली तुम्हाला शंभर टक्के पोस्ट जे आहे हे शिस्तबद्ध नियोजनबद्ध अभ्यासातूनच मिळणार आहे. ठीक आहे, सो डिसिप्लिन पाळायला सर्वांनी शिका आणि आपल्या चॅनलशी तुम्ही नक्कीच जोडले जा. आणि सर्वांना शुभेच्छा तर आहेतच, कायमच राहतील, मात्र डिसिप्लिन राहिला तर तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद ह्या डिसिप्लिनमध्ये आहे. ठीक आहे, I hope सर्वांना समजलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून मला काय सांगायचं आहे. नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.